ये साते आलिया ओळखा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया. कवणाचे माय बाप कवणाचे गणगोत, मृग जड व्रत जाईल रया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग यातल्या 14 क्रमांकाच्या श्लोकाचं आणि त्यावर माऊलीने भाष्य केलेलं 7वा अध्याय ज्ञानेश्वरी 68 क्रमांकाच्या ओवीचं आज चिंतन करणार आहोत. आजपासून श्रीमद भगवद्गीतेचा 7व्या अध्यायातला हा श्लोक, दैवी हि एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. अर्थात भगवंत सांगतायत की जीव हा माझा अंश आहे अर्जुना. असं असताना माझ्या अंगी असलेले गुणधर्म हे जीवाच्या अंगी पूर्णपणे दिसून येत नाही. त्याचं कारण माया आहे. मायेच्या आधिपत्याखाली जीव जगतो, मायेच्या अधीन जीव राहतो. माया आपलं जाळं त्या जीवावर जन्मल्यापासून क्षणाक्षणानं जसा देह धारण करून जीव मोठा होत जातो, अर्थात देहरूपानं, तसं तसं माया आपलं जाळं घट्ट विणत जातं. आणि या मायेतून बाहेर येण्याकरता जीव जरी आत्मसाक्षात्कारानं प्रकाशित झाला, त्याला पटायला लागलं, तरी त्या मायेतून त्याला बाहेर इतक्या सहजपणे येता येत नाही. अर्जुन कुरुक्षेत्री मायेमध्येच अडकला होता की मी पार्थद्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिदला, येणे उपकारे काया भारीला वधितया ते देवा. अरे ज्यांनी मला शिकवलं त्यालाच मी कसं मारू? मायेमध्ये गुरफटला गेला अर्जुना. द्रोणमच भीष्ममच जयद्रथम, हे सगळे कोण आहेत? माझे नातलग आहेत. यांच्याशी देवा मी कसं लढू? कौरव का माझ्यापेक्षा वेगळे आहेत का? माझेच भाऊबंद आहेत आणि यांना मारून मी पापाचा साक्षीदार कसा होऊ? अर्जुन पश्चाताप करतोय. अर्थात हे सगळं तो मायेमुळे बोलतोय, नाही तर अधिकार कमी होता का हो अर्जुनाचा? भगवंताने प्रत्यक्ष सारथ्य करावं, इतक्या अधिकार ठिकाणी पोचलेला अर्जुन, भगवंताचा सर्वात प्रिय भक्त, प्रिय सखा अर्जुन, आणि तो सुद्धा मायेमध्ये गुरफटला गेला. मायेनं त्याला सोडलं नाही. तुमची आमची काय गत आहे महाराज. भगवंत या श्लोकातून सांगतात की दैवी ही एषा गुणमया गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. अर्जुना, माया ही काही माझ्यापेक्षा वेगळी नाही आहे. आणि ते मायेचं आणि ब्रह्माचं नातं, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी तुकोबाराय वर्णन करतात की आपल्या शरीराची छाया जी असते, सावली जी असते, बस मायेचा संबंध ब्रह्माशी तसा आहे, ईश्वर तत्वाशी तो आहे, ईश्वराचीच ती पडछाया आहे. मग ईश्वरापेक्षा ती वेगळी थोडीच आहे. सावली आपल्याला वेगळी काढता येते का महाराज? नाही. पण भगवंत सांगतात की ही कशी आहे, ही एकदा हिनं ओढलं आपल्या जाळात की जीवाला सुटू देत नाही. आपुलिया बळे तोडी माया जाळ, ऐसे नाही बळ कोणापाशी. कोणाजवळच कुठल्याही जीवाच्या ठिकाणी मायेतून स्वबळाने बाहेर येता येईल असं सामर्थ्य नाही अर्जुना. मग त्या जीवानं ही मायेची उत्पत्ती ज्या ठिकाणाहून आहे, म्हणजे मला भगवंताची निर्मिती आहे ती, माझ्या ठिकाणी जर तो शरण आला, मामेव ये प्रपद्यन्ते, प्रपद्यन्ते जर तो मला शरण आला तर मात्र मायेतून तो मुक्त होऊ शकतो. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते, तरच मायेतून तो बाहेर येऊ शकतो. आणि यावर भाष्य करताना माऊली या ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय 7 यातल्या 68 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आता महदादी हे माझी माया, उतरोनिया धनंजया, मी होई जे हे आया, कैसे निये. अरे ही माझीच निर्मिती आहे अर्जुना, आणि या मायेपासून जर बाहेर यायचं असेल, आता महदादी हे माझी माया, उतरोनिया धनंजया, मी होई जे हे आया, कैसे निये, हिच्यातून सुटका करायची असेल तर उपाय काय आहे भगवंत या ठिकाणी ते सांगतात. आणि भगवंतांनी ज्ञानेश्वरीमध्ये, श्रीमद भगवद्गीतेमध्ये हेच सांगितले महाराज की मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते, माझ्या ठिकाणी जीव पूर्णपणे शरण आल्याशिवाय, म्हणजेच स्वस्वरूपाची जाण व्हावी आणि त्याही स्वरूपाचं विस्मरण होऊन मी भगवंताचाच अंश आहे या ऐक्याप्रती, अद्वैताप्रती जेव्हा जीव येतो त्यावेळेस तो मायेतून आपोआप मुक्त होत असतो. आता महदादी हे माझी माया, उतरोनिया धनंजया, मी होईजे हे आया, कैसेनि ये. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.